असं आहे ना की आज म्हणजे एकीकडे आता हे पाऊस आणि शेतीचे हे प्रॉब्लेम सुरू आहेत लोकांचे, आणि दुसरीकडे असं ऐकायला येतं की रोज एक दोन एक दोन जे आहेत ओबीसीच्या आमच्या मुलांच्या आतापर्यंत 9 ते 10 झाले. मोठी विदारक परिस्थिती आहे आणि त्या सगळ्यांचं असं आता आहे की आता आपलं सगळं संपलेलं आहे. मला तर आपल्याद्वारे ह्या सगळ्या आमच्या मंडळींना कळवायचं आहे ओबीसीच्या की बाबा काही तुम्ही काळजी करू नका, आपल्या करण्याचा अजिबात त्या वाटेला जाऊ नका. आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही प्रयत्नाची शिकस्त करणार आहोत आणि मला खात्री आहे की आम्ही त्याच्यामध्ये विजय मिळवणार. आपण ज्याप्रमाणे मी सांगितलं की आम्ही रस्त्यावर म्हणजे आता रॅलीज वगैरे ह्या आम्ही घेणार आहोत आणि आमची एक प्रकारचे जे आहे सरकार आणि जे कोणी काही पुढारी असतील या राज्यातले त्यांना ती एक ओबीसीची शक्ती जी आहे ते शक्ती प्रदर्शन आहे ओबीसी.